दिनांक चार डिसेंबरला Yavatmal येथील दाभा पाहूर या गावातील शेतात मोठा साप दिसल्याची माहिती गावातील राहुल यांनी संस्थेचे सदस्य सर्पमित्र वन्यजीव रक्षक सत्यम डोंगरे यांना दिली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता सत्यम डोंगरे, शुभम यंगळ, रितिक वानखेडे याने त्वरित या ठिकाणी पोहोचून पाहणी केली असता तिथे त्यांना मोठा अजगर जातीचा साप आढळून आला. या सापाची लांबी नऊ फूट पाच इंच असून त्या सापाला कोणताही वेळ न करता पद्धतशीरपणे रेस्क्यू करून जमावलेल्या गर्दीला सापाबद्दल सविस्तर माहिती देऊन गावकऱ्यांना भयमुक्त केलं. त्याबद्दल गावकऱ्यांनी टीमचे आभार मानले. अजगर या सापाची वन विभागात रीतसर नोंद करून निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आलं. यापुढे कुठेही साप किंवा वन्यजीव प्राणी आढळल्यास एम एच एकोणतीस हेल्पिंग हँड्स Yavatmal यांच्या हेल्पलाईन क्रमांकावर सूचित करून सहकार्य करावं, हे सर्पमित्र आणि वन्यजीव रक्षक सत्यम डोंगरे यांनी निवेदन केलं. प्रतिनिधी Kaleem Khan, N T V news Marathi, Yavatmal.